तर आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कच्चे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर गॅसवर कढई ठेवलेली आहे. नंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये कच्चे टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून एक 10 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. पाहू शकता 10 मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढायचं आहे. छान असं सर्व परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, घरचा मसाला टाकून छान असं स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. एकदम बारीक स्मॅश करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये 2 चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे. छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी डाळ भात किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. मस्त अशी कच्च्या टोमॅटोची चटणी सर्व करायची आहे.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.